तर मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपल्याकडे एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन आहे, तर त्या दिवशी आपल्याला छोटे छोटे उपाय आपल्याला करायचे आहे. असं केल्याने घरात धन धान्याने समृद्धी येईल, घरामध्ये लक्ष्मी वास करेल. तर त्यात सर्वात अगोदर आपल्याला करायचं आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला स्वास्तिक किंवा आपल्या दारामध्ये किंवा उंबरठ्यावर चांदीचे स्वास्तिक आहे तर ते लावायचं आहे, ते शुभ मानले जाते. शक्य नसेल तर मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून त्यावर चंदनाने आपल्याला स्वास्तिक आहे तर ते काढायचं आहे. त्याचप्रमाणे हे शक्य नसेल तर दारामध्ये रांगोळीचं स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. ते काढल्याने घरातील नकारात्मकता येत नाही, घरात नकारात्मकता प्रवेशही करत नाही. दिवाळीच्या निमित्ताने लक्ष्मीचे पाय घराच्या मुख्य गेटवर नक्कीच ठेवा. पावले घराच्या आतील बाजूस येत असावी हे लक्षात ठेवून आपण हे पावले जे आहे तर ते आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती चिटकवायचे आहे. घरात लक्ष्मीचा वास आहे असं म्हटलं जातं. चौमुखी दिवा हा दिवाळीच्या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर चौमुखी दिवा लावायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन घरात आनंदाचे वातावरण राहते. सर्वात महत्त्वाचं, आंब्याचं तोरण किंवा सजावटीचं तोरण लावलं असेल तरी आंब्याच्या पानाचे तोरण हे लावायला विसरायचं नाही. हे लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये पॉझिटिव्ह येते. त्यामुळे आंब्याचे तोरण नक्की लावा. घराच्या बाहेर अंगणामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सजावटीसाठी तुम्ही नक्कीच रांगोळी काढा. घरात सुख समृद्धी येण्यासाठी रांगोळीजवळ पाण्याचे भरलेले फुलदाणे देखील ठेवा. असे हे उपाय लक्ष्मीपूजनच्या दिवशी नक्की करा.